हे आपण तुम्ही बघताय महाराष्ट्राचा चिखल केला आहे. कुठला माणूस केव्हा कुठल्या पक्षात जाईल याचा काही सांगता येत नाही. तीन ते चार जागेवर आपण विजयाच्या उंबरठ्यावर असू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकताच विदर्भाचा दौरा पूर्ण केला आहे. दुसऱ्यांदा एका महिन्यात त्यांनी विदर्भाचा दौरा केला आहे आणि विधानसभेसाठीची मोर्चेबांधणी आता जवळपास शेवटच्या टप्प्यात आली आहे. आपल्यासोबत नागपूरचे मनसेचे जिल्हाध्यक्ष आदित्य दुरुगकर आहेत. आदित्यजी, काय सांगाल, राजसाहेब दोन वेळा एका महिन्याच्या अंतरात नाग विदर्भाच्या दौऱ्यावर आले. संपूर्ण विधानसभेच्यासाठी जी लागणारी तयारी होती त्याचा आढावा त्यांनी घेतला. नागपुरात कशी तयारी आहे? नागपुरातील विधानसभा मतदारसंघांपैकी कुठं कुठं मनसेची ताकद जास्त आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा जो विदर्भ दौरा झाला, मागच्या दौऱ्याला साहेबांनी जो आढावा आणि निरीक्षकांनी जो आढावा सादर केला त्याच्या अनुषंगाने आज पक्षाच्या ज्या बैठका झाल्या त्यामध्ये आम्ही काटोल, मुख्यत्वे जी काटोल गृहमंत्र्यांचा जो विधानसभा आहे त्यात आमचा जास्त मोठ्या ताकदीने प्रयत्न आहे. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे असलेला जो उमेदवार आहे तो उमेदवार पक्षाकडे आज तिकीट मागतोय. तो उमेदवार ज्या अनिल देशमुखाला घाम फोडला आहे असा तो उमेदवार आहे. गरीब शेतकऱ्यांच्या सामान्य कार्यकर्त्याचा तो एक नेता आहे. तो आज सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये तिकीटवरती लढ लढणार आहे. आणि विषय असा आहे की आपण फक्त महाविकास आघाडी नव्हे तर आपल्या राजसाहेबांच्या दौऱ्यानंतर आमचे जे उमेदवार असतील, मग ते हिंगण्याला समीर मेघे असतील, त्यांच्या विरोधात जी आमची एक मोठी संकल्पना जो आमचा उमेदवार आहे जसे किंकरजी हे एक पवार समाजाचे नेते आहेत. ऐंशी ऐंशी हजार मतं म्हणजे एवढी टक्केवारी असलेले लोक आपल्या पक्षाकडून लढत आहेत. म्हणजे आपल्या पक्षाकडे आज त्यांचं एक वातावरण एक प्रकार आहे. ज्याप्रमाणे या आपण तुम्ही बघताय महाराष्ट्राचा चिखल केला आहे, कुठली राष्ट्रवादी कुणाकडे, कुठला माणूस केव्हा कुठल्या पक्षात जाईल याचा काही सांगता येत नाही. लोकांचा मनस्ताप झालेला आहे असंख्य. आणि आता तरी कुठेतरी लोकांना असं वाटतं की एका स्थिर पक्षाला त्याच्या खंबीर नेतृत्व असावं असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला निवडून द्यावं. आणि सन्माननीय राजसाहेबांचे दौरे हे एक ज्वलंत आणि कार्यकर्त्यामध्ये जोश निर्माण करणारे आहे. त्यामुळे आता लगेच सन्माननीय साहेबांनी ह्या महिन्यात दोन दौरे झाल्याने पदाधिकारी म्हणजे उत्साह पाह पाहत असाल तुम्ही, तो आम्ही निवडणुकीत तो ताकदीने घेऊन उतरू. मग भारतीय जनता पक्षाच्या समीर मेघेची पायाखालची मातीसुद्धा सरकलेली आहे. त्याचप्रमाणे अनिल देशमुखसारख्या माजी गृहमंत्री म्हणजे ज्याच्याकडे कोट्यवधी पैसा आहे अशासुद्धा मंत्र्यांची आणि मंत्रिपदच भोगली पंचवीस पंचवीस वर्ष, त्यांची पण माती सरकलेली आहे. माननीय राजसाहेब ठाकरे यांनी बारापैकी बारा विधानसभा लढवण्याचे संकेत दिलेले आहेत. आपण अगर लढवलेत तर मी तुम्हाला सांगतो या वेळेला पडणारा आणि निवडून येणारा उमेदवार अन्य जागेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठरेल आणि तीन ते चार जागेवर आपण विजयाच्या उंबरठ्यावर असू.
नक्कीच, त्यामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या या दौऱ्यानंतर नागपुरातील बारापैकी तीन ते चार जागांवर विजयाचा निश्चय जो आहे तो मनसे कार्यकर्त्यांनी केलेला दिस पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, नागपूर.